अमेरिकेमध्ये लाखो लोक ही रस्त्यावरती उतरलेत. 50 राज्य आंदोलन करतायत. आंदोलन तिकडं होत असलं तरी परिणाम मात्र भारतावरती पण होत आहेत. शेअर मार्केट हे 4 टक्क्यांनी कोसळलं, याला black monday असंही म्हटलं जातंय. पण ही तर फक्त सुरुवात आहे, अजून भारताचं काय काय नुकसान होऊ शकतं हे सविस्तर सांगते. भारतावर अमेरिकेने 26% टॅरिफ लादल्यामुळं दरवर्षी भारताचे 72,000 कोटी रुपयांचं नुकसान होऊ शकतं. एकाच वाक्यात नुकसान सांगून संपलं असं नाहीये, आणखी पुढे बघा काय काय नुकसान होणार आहे. कोणत्याही देशातून आयात केले गेलेल्या उत्पादनावरती लावण्यात येणारा कर म्हणजे टॅरिफ. वस्तू आयात करणाऱ्या कंपन्या हा कर देशाच्या सरकारला देत असतात. तर याच टॅरिफमुळे निर्यात महाग होणारे, म्हणजे food products, fabric, electrical machineries, automobiles यासारख्या अनेक वस्तू महाग होऊ शकतात. भारताकडनं अमेरिकेत 4.93 अब्ज डॉलर्स किमतीचे कपडे निर्यात केले जातात, म्हणजे कपडे महाग होणार आहेत. भारतातून अमेरिकेला 14.39 अब्ज डॉलर्सचे किमतीचे मोबाईल, टेलिकॉम आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं पाठवली जातात. यामुळे आयफोन आणि इतर मोबाईलची उपकरणं हे महाग होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. तसंच चपलांच्या व्यापारालाही टॅरिफमुळे तोटा होऊ शकतो. भारतातनं अमेरिकेत 11.8 अब्ज डॉलर किमतीचं सोनं, चांदी आणि हिरे हे निर्यात होतात. या टॅरिफमुळे ही निर्यात कमी झाली तर त्याचा परिणाम हा छोट्या व्यापाऱ्यांवर आणि कारागिरांवर पडेल आणि यामुळे कदाचित भारतातील पुरवठा वाढल्यामुळे दागिन्यांच्या किमती कमी होऊ शकतात आणि म्हणूनच सोनं 50,000 वरती येण्याची चर्चा सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. टॅरिफमुळे आयात वाढेल, म्हणजेच तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारताने अमेरिकेची वाढती आयात टाळण्यासाठी अमेरिकन वस्तूंवरील आयात शुल्क कमी केलं तर भारतीय बाजारपेठेत अमेरिकन प्रॉडक्ट्स हे स्वस्त होऊ शकतात. पण नेहमीप्रमाणे आपला रुपया मात्र कमकुवत होऊ शकतो. भारत अधिक आयात करेल म्हणजे डॉलरची मागणी वाढणं आणि यामुळे रुपया कमकुवत आणि डॉलर मजबूत होणं. अमेरिकेतून वस्तू खरेदी करायच्या असतील तर इथून पुढे तुम्हाला जास्तीत जास्त पैसे द्यावे लागणार आहेत. याशिवाय भारतावर लावलेल्या 26% टॅरिफमुळे भारतातल्या घरगुती बाजाराची मागणी ही कमी होईल आणि शिवाय इथल्या रोजगारावरती त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. दुसरं म्हणजे टॅरिफमुळे निर्यात महाग होणार आहे. म्हणजे कसं, याचं एक उदाहरण देता येईल, ते म्हणजे भारतातील स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीचं. भले अमेरिका ज्या देशांकडनं स्टील आणि ॲल्युमिनियम आयात करतो त्या देशांमध्ये भारत हा टॉप लिस्टमध्ये नाहीये, पण 2024चा आकडा तुम्ही जर बघितला तर एका वर्षात अमेरिकेने 2 लाख मेट्रिक टनाही पेक्षा जास्त स्टील आयात केलं होतं. याची मार्केट प्राइस होती 4,71,000 डॉलर पेक्षाही जास्त.
तर याच वर्षात अमेरिकेने 1,60,000 मेट्रिक टनहून अधिक ॲल्युमिनियम उत्पादनं भारतातनं आयात केली होती. याची मार्केट प्राइस होती 44 कोटी डॉलरहून अधिक. एक्सपर्ट असं सांगतात की मागच्या वर्षात इतर देशांच्या तुलनेत भारतातून सर्वात जास्त स्टील आणि ॲल्युमिनियम हे अमेरिकेला निर्यात केलं गेलं. त्यामुळे आता इथून पुढं टॅरिफ टॅक्स लावल्याने भारतातील स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीला नुकसान होऊ शकतं, कारण ट्रम्प यांना अमेरिकेतल्या स्टील आणि ॲल्युमिनियम इंडस्ट्रीला चालना द्यायची आहे आणि त्यासाठी त्यांना बाहेरून येणाऱ्या स्टील आणि ॲल्युमिनियमला रोख लावायची आहे. अमेरिकेतला स्टील आणि ॲल्युमिनियम वाढलं तर भारतातनं सर्वाधिक जे 14% होणारी याची निर्यात आहे ती थांबू शकते. निर्यात तर थांबेलच, शिवाय टॅरिफमुळे कंपन्यांना नफा कमी होण्याची भीती आहे. अमेरिकेने सर्व आयात केलेल्या वस्तूंवर कर लावल्यामुळं अमेरिकेतनं येणाऱ्या वस्तूंच्या किमती वाढू शकतात. यामुळे कंपन्यांचा खर्च वाढू शकतो, ज्याचा परिणाम हा कंपन्यांच्या नफ्यावरती होईल. नफ्यात तोटा होण्याची भीती असल्यामुळे गुंतवणूकदारांनी देखील शेअर्सची विक्री सुरू केली आहे, ज्यामुळे मार्केट डाऊन झालेलं आहे. म्हणूनच याची भीती भारतातील कंपन्यांना बसली. पण यातून एक इंडस्ट्री मात्र सुटली आहे आणि ती म्हणजे मेडिसिन इंडस्ट्री. भारतातनं सर्वात जास्त निर्यात होते त्या औषध उद्योगाला आणि औषधांना डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफमधून सूट दिली आहे. जर अमेरिकेने औषधांवरही टॅरिफ लावला असता तर अमेरिकेत वैद्यकीय उपचारांच्या बिलांचा दर वाढू शकला असता, कारण अमेरिकेत विकली जाणारी निम्म्यापेक्षा जास्त जेनेरिक औषधं ही भारतातनच येतात. असो, अमेरिकेने भारतावरती 26% लादलेला नवीन टॅरिफ हा 10 एप्रिलपासून लागू होणार आहे, पण त्याचे परिणाम हे आत्ताच दिसायला सुरुवात झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेनंतर जागतिक व्यापार युद्ध होण्याचीही भीती आता सर्वांना सतावतीये. त्यात फ्रान्सने तर आम्ही या व्यापार युद्धासाठी सज्ज आहोत अशी घोषणाच करून टाकली. या भांडणांमध्ये अमेरिकेने टॅरिफ जाहीर केल्यानंतर इतर देश देखील याला उत्तर म्हणून आपला आपला कर लावू शकतात. उदाहरणार्थ भारतावरती अमेरिकेने 26% कर लावलाय, याला उत्तर म्हणून भारत अमेरिकन वस्तूंवरतीही कर वाढवू शकतो. यामुळे जागतिक व्यापारात व्यत्यय येऊ शकतो आणि म्हणूनच सप्लाय चेनवरती याचा परिणामही होऊ शकतो आणि याचा परिणाम म्हणजे मार्केट हे इम्बॅलन्स झालं आणि त्याचाही परिणाम म्हणजे इन्व्हेस्टर्स हे मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी घाबरले असू शकतात. उलट त्यांनी हे सगळं पाहून शेअर मार्केटमध्ये पैसे काढायला देखील सुरुवातही केलेली आहे. आज सोमवारचं मार्केट हे दणकून पडलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातील देशांवर लादलेल्या परस्पर या शुल्कामुळं भारतात आज black monday आला. भारतातील शेअर मार्केट हे 4 टक्क्यांनी घसरले. आधीच आपली आर्थिक परिस्थिती ही चांगली नाही आहे. अमेरिकेने लावलेल्या टॅरिफमुळे वस्तू महाग झाल्या तर लोक कमी खरेदी करतील, ज्यामुळे अर्थव्यवस्था ही मंदावू शकते आणि तसंच मागणी कमी असल्यामुळं कच्च्या तेलाच्या किमती देखील घसरलेल्या आहेत. ही कमकुवत आर्थिक परिस्थितीची लक्षणं सांगितली जात आहेत आणि यामुळं गुंतवणूकदारांचा कॉन्फिडन्स देखील कमी झालाय. ही सगळी चेन बिघडली म्हणजे आर्थिक मंदी आली.
आर्थिक मंदीत अडकलेल्या कित्येक इंडस्ट्रीमध्ये रोजगार निर्मिती होत नाही. IT सारख्या क्षेत्रामध्ये ले ऑफ्स होत आहेत आणि काही कंपन्यांनी तर ऑफिसेस बंद करून कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. आधीच संकटात सापडलेला भारत आता या संकटाला कसं तोंड देणार? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.